नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार,
विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल माढा लोकसभेतील मतदारसंघातील शिष्टमंडळासह अकलूज येथे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा संधी दिली जाणार असल्याचे वक्तव्य नुकतेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले होते. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विविध हालचालींना वेग आला असल्याचे दिसून येत आहे. फलटण तालुक्यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धा असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 2019 साली माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर खासदार झाले. 2019 साली माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना संपूर्ण मदत केल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर 2019 साली खासदार झाले होते. मोहिते पाटील कुटुंबातील असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिवाळीमध्ये कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आपण लढवणार असल्याचे जाहीर केले. त्यानंतर अनेकदा त्यांनी उघडपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहोत असे स्पष्टीकरण दिले आहे. विधान परिषदेचे माजी सभापती व तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल अकलूज येथे जाऊन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची घेतलेली भेट ही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची ठरलेली असून मोहिते पाटील यांनी पुन्हा एकदा माढा लोकसभेसाठी फिल्डिंग लावल्याचे दिसत आहे. अकलूज येथील माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी भेटीदरम्यान विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित गटाचे नेते जिल्हाध्यक्ष श्रीमंत सजीवराजे नाईक निंबाळकर, युवा नेते धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माजी सभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, माजी आमदार प्रभाकर गोरगे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुनील देसाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.